जमिनीच्या मोजणीसाठी आता वडिलोपार्जित एकाच कुटुंबातील पोटहिश्शाची मोजणी 90 दिवसात होणार आहे. त्यासाठी अवघे 200 रुपयेच मोजावे लागणार आहेत. शासनाच्या या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली असून या मोजणीसाठी अर्ज करताना कुटुंबातील सर्वांची संमती बंधनकारक आहे. सोलापूरसह राज्यभरात जमिनीचा बांध हद्दीतून घडणाऱ्या गुन्ह्यांचे प्रमाण लक्षणीय आहे. एकट्या सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीणमध्ये दरवर्षी सरासरी 600 गुन्हे जमिनीच्या वादातून घडल्याची नोंद पोलिसात आहे. हे वाद कायमचे मिटावेत यासाठी शासनाने आता जमिनीच्या मोजण्यासाठी दोनच प्रकार ठेवले असून त्यानुसार 30 ते 90 दिवसात अर्जदारांचे क्षेत्र मोजून दिले जाणार आहे. आता 200 रुपयात एकाच कुटुंबाच्या सातबाऱ्यावरील पोटहिश्शाची मोजणी तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे. अर्जासोबत सातबारा उतारा, उतारावरील सर्वांचे संमतीपत्र आणि तहसील कार्यालयातील एक कुटुंब असल्याचे प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे. वडिलोपार्जित शेतजमिनीच्या मोजणीसाठी अर्ज केल्यावर संबंधित कुटुंबास किंवा अर्जदारास द्रुतगती मोजणीसाठी आग्रह धरता येणार नाही. त्यांची मोजणी नियमित पद्धतीने 90 दिवसात होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील सरासरी 7,500 शेतकरी दरवर्षी जमिनीची मोजणी करून घेतात, हे भूमी अभिलेख कार्यालयाकडील अर्जांवरून स्पष्ट होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.